maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकण नगरपरिषद मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज, उमेदवारांना निवडणूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन. चाकण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आता अंतिम टप्प्यात आला असून येत्या 21 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील मोरे यांनी उमेदवारी आणि त्यांच्या प्रतिनिधींसाठी महत्त्वाची नियमावली व मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. मतमोजणी केंद्रांवर शिस्त राखण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या अटी व नियमांचे काटेकोरपणे पालन करणे सर्व उमेदवारांना बंधनकारक असणार आहे. मतमोजणी केंद्रात प्रवेश, प्रतिनिधींची संख्या आणि सुरक्षा नियमांबाबत प्रशासनाने कडक पावलं उचलली आहेत. या प्रक्रियेत पारदर्शकता आणि सुसूत्रता राखण्यासाठी सर्व उमेदवारांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन निवडणूक अधिकारी स्वप्नील मोरे यांनी केलंय.
चाकण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता 21 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी चाकण येथील मीरा मंगल कार्यालय येथे 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. या मतमोजणीकरिता प्रभागनिहाय एक टेबल याप्रमाणे 12 टेबल त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. मतमोजणी कक्षामध्ये उमेदवार व त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी यांनाच त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. मतमोजणी कक्षामध्ये मतमोजणी कक्षाच्या ठिकाणी त्या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी स्वतंत्र पत्रकार कक्ष त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. मतमोजणीच्या कक्षामध्ये उमेदवार, मतमोजणी प्रतिनिधी यांना मोबाईल आणण्यास त्या ठिकाणी मनाई आहे. त्यामुळे त्यांनी मतमोजणी कक्षामध्ये मोबाईल घेऊन येऊ नये असे या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. तसेच मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस विभागामार्फत त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचे त्या ठिकाणी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. मतमोजणीसाठी नियुक्त सर्व अधिकारी कर्मचारी यांचं या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे व त्यांची सर्व त्या ठिकाणी पूर्णतः तयारी झालेली आहे आणि मतमोजणीकरिता प्रशासन या ठिकाणी पूर्णतः तयारी होऊन सुसज्ज त्या ठिकाणी झालेला आहे.